नवऱ्याचे बाहेर अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून पत्नीने तो पहाटे साखर झोपेत असतानाच दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना रविवार दिनांक तेवीस जून रोजी खोपोलीतील शिळफाटा परिसरातील मिळगाव नवीन वसाहतीमध्ये घडली आहे. याबाबतची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. अर्शद अली वय वर्ष चौतीस असे मयत पतीचे नाव आहे. पोलिसांनी कसून तपासांती संशयित पत्नीला बेड्या ठोकल्या आहेत. या घटनेने शिळफाटा परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अर्शद अली वय वर्ष चौतीस हा उत्कृष्ट क्रेन ऑपरेटर असून अनेक वर्षांपासून शिळफाट्यावर वास्तव्यास असल्याने सर्वांशी त्याचे सलोख्याचे संबंध होते. सध्या तो शिळफाटा परिसरातील मिळगाव नवीन वसाहतीमध्ये राहत होता. रविवारी पहाटे किंकाळीचा आवाज आल्यावर शेजारील लोक जागे होऊन बाहेर आले तेव्हा त्यांना अर्शदची पत्नी बाहेरील दरवाजात बसल्याचे दिसून आले, तर मुलीचे हात रक्ताने माखलेले होते. दरम्यान अर्शदला जखमी असल्याची माहिती अपघातग्रस्त टीमचे गुरुनाथ साटेलकर यांना मिळताच ते आपल्या टीमसह घटनास्थळी पोहोचले. घरात जाऊन पाहणी करताच अर्शदच्या डोक्यात दगड टाकल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्यानंतर गुरुनाथ साटेलकर यांनी सदर घटनेची माहिती खोपोली पोलीस ठाण्यात कळवताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गडदे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरंबळे पोलीस पथकासह घटनास्थळी पोहोचून तपासकार्य सुरू केले. तपास करताना पत्नीची विचारपूस केली असता समाधानकारक उत्तरे मिळाली नसल्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी तपासाकरिता श्वान पथकाला पाचारण केले. श्वान सर्वत्र वास घेतल्यावर पत्नीजवळच जाऊन थांबत होता. त्यानंतर फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी करीत संशयित वस्तूंचे ठसे घेतले आहेत. एल सी बीच्या अधिकाऱ्यांनी भेट देऊन तपासकार्य केले. अर्शद अलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी खालापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. सकाळपासून दुपारपर्यंत पोलिसांच्या सर्व यंत्रणेने तपास करीत भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गडदे हे करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.